नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलला पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज घेऊन आले एक छोटासा ब्लॉग, family vlog आहे. आज विशेष आहे, स्पेशल आहे, ते म्हणजे आमच्या सौचा, आमच्या होम मिनिस्टरच्या, माझ्या बायकोचा एक स्पेशल वाढदिवस आहे. घरगुती ब्लॉग आहे, छोटासा काय घरगुती ब्लॉग आहे, छोटासा कार्यक्रम आहे. आवडला लाईक करा, शेअर करा.
अगं झोप नाही मला, तिच्या किती झोप आली डोळ्यात. हे पडल्या पडल्या झोपणारा माणूस मला म्हणतात, नको झोप नको उठ. विचित्र ना, आम्ही गेलो तेव्हा ती एवढी
Surprise surprise surprise.
Photo बिटो मला लय झोप आली.
Golden jubilee birthday. भावाची फुल तयारी होती. भावाने बहिणीसाठी आणलेला केक प्रेमाने. हा कापा.
त्यासाठी ते आज दादरला गेले काम नसून सुद्धा. चाफा बोलेला चाफा चालेला.
अरे मला काय बघते, कापा. Happy birthday dear बायको. बायची दे, राजेशला दे. राजेशने आणला. नाही नाही नाही, भावाला. The next day. फुल तयारी चालू आहे आणि दिवे दिवे हे काय आहे नक्की? पन्नास आकडा आहे ना?
Five zero.
Five zero. अरे फुलांमध्ये लाल फुलं लावली पाहिजे होती ॲक्च्युली ना आपण, म्हणजे फिफ्टी दिसला असता पटकन.
आहेत ना त्याच्यामध्ये हे चाफा.
आणि birthday celebration सुरू होणार आहे. की चिलम चिलाट फॅमिली का म्हणून
आज उठल्यापासून ध्रुव.
यही है वो बहुत दिन के बाद आ गई है, तीन महीने के बाद आ गई है. हाँ, छोटा बच्चा हो गया है. <laughs> और बापा बाबा तीन दिवसांपर आला. ये तीन महीने बाद आए, वो तीन दिन के बाद आया. हे बघ, गुलाबी साडी आणि लाले लाल लाल दिसते मी बारी, दादा फोटो मजा काय. Birthday celebration, birthday girl, हा birthday girl, birthday woman पाहिजे होता रे. ही गुलाब ही खरी आहेत, ही ही पण खरी आहेत काय? काय हे खायची आहेत?
ती तुम्हाला खायला का कधी?
अरे अरे किती सजवायला नवरी. लग्नात पण कोणी एवढं सजवलं नाही रे तिला. अरे बाबा, birthday गर्ल बघ. नाकात नथनी कानात बुगो. आला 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 आला. आयडिया, मामाची सोपी कल्पना. फिफ्टी आणि फिफ्टी birthday, पन्नासावा birthday फक्त फॅमिलीमध्ये आहे. पाच जणीने हात लावा ना एकाच वेळा वळा. आणि पुन्हा एकदा हिंदू संस्कृतीनुसार ऑप्शन म्हणजे ओवाळणी सुरू झाली आहे.
पाठीबा क्रीम आहे.
आपल्याकडे पन्नास बायका उपलब्ध नाही आहेत, आता पन्नास बायका पन्नासाव्या वाढदिवसाला आपण बोलवल्या असतात. हा तिकडे तयार आहे आणि हा केक सांभाळतोय, हा केक सांभाळतोय बघा. रिस्क आहे, रिस्क म्हणजे पन्नास केक, पन्नासावे दोन केक चकनाचूर हो जाएगा.
खूप रिस्क आहे.
आणि एकच गर्दी करून राहिलेलं आहे. happy birthday to you बायको, happy birthday to you
Prachi लाव ते नाही ये.
Prachi Pawar. पुढच्या वर्षी परत यायचंय तुला इथे वाढदिवसाला. और नेक्स्ट जय जय देव जय बायको. आणि
हार्दिक शुभेच्छा. Happy golden jubilee.
पन्नास दिव्यांनी ओवाळलेला आहे.
आता आता माणसांना दे. माणसांना आम्ही
पन्नास नाही, पन्नास आकडा आहे.
माणसं माणसं कुठे आहेत? माणसं कुठे आहेत?
हा माणसं पन्नास नाही आले. हा बघा, हा बघा, हा केक केक हे जेंट्स लोक, जेंट्स लोक आलेत. आणि
जाऊ तुम्ही, जाऊ तुम्ही, केक सांभाळतो.
अरे नाही, वायरिंग नाही.
या पोरांनी पण हात लावा.
अरे काकी दिसू द्या.
Happy birthday to you. Happy birthday dear bye happy birthday to
थांबा.
हे पाठी केक बघा रे.
Happy golden jubilee.
अरे ते भाई फटाके बिटाके फोडा. अरे फटाके फोड. हे हजारची माळ लाव, हजारची माळ लाव, हजारची माळ. हा केक वर.
अरे काय फालतूगिरी आहे रे. ए हे बघ, हे बघ, हे बघ, चालू झाले. हा निखिल तर्फे आईला वॉच आणलंय वाटतं काहीतरी. हा. लय भारी ना टाया. जय माता दी, जय माता दी. छान हा, मस्त ग्रीप. घरगुती कार्यक्रम, छानसा कार्यक्रम. आम्हाला कोणाची गरज पडत नाही कारण घरचीच माणसं खूप आहेत. हो, एक नंबर, नाईस, thank you. Gift द्यायला मारामारी बाय. ए मला मला ए ए मला हे घे ग, ए बिचारा घे ग, thank you. काय ए अरे लय भारी रे, बघतो इकडे रे. ए ए गिफ्ट गिफ्ट देतो. ए हर- हर्षदा, ए ए हर्षदा गिफ्ट देतो आणि कॅमेरा काय बघतो माझ्या. गिफ्ट ओपन. रेश्माच्या वाढदिवसासाठी भेट दिलेली आहे उमेश राणे आणि समिधा राणे. हळद कुंकूचं भांडण आहे. आहे का? हा.
आवडतंय का बघ कलर.
अरे वा, काय गिफ्ट खोलायला लागेल तुला आता. बरंच क्षेत्र दिसतंय आणि नाव पण लय भारी आहे. साडी आणलेली आहे आणि हा? हा, अरे कसं तुम्हाला माहिती?
मला कसं माहिती माझा आवडता कलर?
हा? अरे एक नंबर आहे गिफ्ट, चालेल आहे.
माझा आवडता कलर.
Thank you. छान साडी आहे.
ए
हां, व्हिडिओमध्ये त्यांना घेतलेलं, पण आता ते साडीवर दाखवणार.
अरे मगाशी नाही चॉकलेट देताना ते
नाही नाही, चॉकलेट देताना व्हिडिओमध्ये ते छोटं छोटं बक्षीस, छोटं गिफ्ट होतं ना, म्हणून. आता हे मोठं आहे ना. अरे नाही रे.
डाऊनवर होते.
माझ्याकडे एवढे निळे कलर आहेत तर मला
ती बघा, रेशमाच्या Birthday ला रेशमाची खास मैत्रीण आली ती बघ. गिफ्ट खोलतायत रे बाबा. आधी खाल्लं पिल्लं काय नाही आणि गिफ्ट खोलायला लागलेली आहेत. काय आहे गळ्यात चोकर.
ह्यांना दिलंय,
सकू मावशी आणि अमित तर्फे ब्लूटूथ स्पीकर मिळालेला आहे. एक नंबर भाई. उलटा खोलतेस. गिफ्ट की बरसात हो गई है भाई. स्टार्टर एक नंबर स्टार्टर आहे भावा. ए चिकन तंदुरी चिकन कबाब. हे तू नाही खात मृणाल? ताईला आणि ये.
भाई ये तो स्टार्टर है, अभी बहुत खाना है. आणि तंदुरी, चिकन तंदुरी आणि काय आहे चिकन पकोडा, एक नंबर आयटम. घरगुती कार्यक्रम पण मस्त गेट टुगेदर. कुठे बाहेर जाण्यापेक्षा हे बरं आहे ना, घरात येऊन काय
मेकअप.
हा आणि
Hello friends, I will talk about my family. Mother, father, grandmother, me. Thank you.
अरे वा वा, अरे देवा, अरे हिच्याबद्दल बोल.
भाजी चांगली आहे.
मी तिला घाबरतो.
खाऊ दे.
खाऊ दे बोलतो, खाऊ देते. हा खाऊ दे बोलतो, देते नाही बोल.
खाऊ देते, गाड्या देते.
खाऊ देते, गाड्या देते. बाजी, I love you very much.
What is your biology?
आता मला
आबा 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 ये तो आबा आबा बोल बोल मैं तो आबा आबा.
आता आमच्या पप्पानी गणपती आणलाय, आमच्या पप्पानी गणपती आणलाय. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय. आमचा युगुनी गणपती आणलाय, गणपती आणलाय. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय युगू. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय युगू. युगू टुकू टुकू बघते. आमच्या पप्पानी युगू आणलाय.
पप्पानी युगो आणलाय. आईला पापाने, माझ्या पप्पाने युगो आणलाय.
तुझ्या बापाने युगू आणलाय.
रस्मे पर पलक में एक मोर आया.
अरे इकडे बघ ना.
चोर
ऐका हे, ऐका ऐका.
अब चोर आया.
अब चोर आया, अब चोर आया. अरे देवा, हे मुद्रा.
अब चोर आया.
अरे हा, अरे खाली बघा, पाय पाय ये. पाय बघा, पाय पाय त्याचे. सासू.
मारामारी
ए, सासूवाली खुश झाली, सासूवाली खुश झाली. अरे ओमकार, मला वाटलं तू येणार नाहीस, रागावलेलो मी. हा मग वैतागलेलो मी आता. सासूवाली खुश झाली हा पोरगी. अजून एक केक आलेला आहे पुन्हा, सॉरी, आणि यांच्याकडून केक आलाय प्राचीच्या सासरवाडीतून. सेकंड केक, थर्ड केक आहे आज. Happy birthday dear, happy birthday to you. अरे अरे हे जबरदस्ती उठवते सगळ्यांना, गेम उठत नाही कोण. अरे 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 काय फालतूगिरी आहे रे.
हिला उठायला झालं.
अरे हिला उठवा, एक क्रेन बोलवा. अरे एवढ्याशा जागेत एवढ्याशा जागेत गेम खेळत आहेत.
Two lakh thirty four thousand five sixty nine.
या हट, या हट.
Two lakh thirty five five six nine. Nine कुठे?
अरे हा कसला गेम आहे?
Next number is four lakh thirty six eight three six three eight one two one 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 two one two.
अरे हे अरे हे मंदबुद्धी आहे, अरे हे मंदबुद्धी आहे.
मला पर्सन आहे ना काहीतरी खूप मोठी वाली ऍक्शन करणार, मग तुम्ही लोक बघायचं नाही.
हा, तुम्ही त्या बदला बघायचं.
आणि एंड पर्यंत पोहोचले ना, एंड वाल्याने जर करेक्ट केलं ना तर सगळे जिंकले.
हे एक कॉमन कॉमन गेम आहे. अरे ऐकत नाही कोण. अरे ऐका, हे ऐका, हा गेम काय माहितीये काय? हे ताई, हे हा गेम काय माहितीये तुला? हा गेम असा आहे ना, या बायका आहेत ना घरात बसतात आहे ना, आणि मग काहीतरी ताईचा आणि हिचा फोन येतो आणि हा, आणि मग हे ना ही न्यूज आणि त्याकडे जाईपर्यंत न्यूज बदलते आहे की नाही? म्हणजे सांगतात काय वेगळा, वर जाईपर्यंत न्यूज बदलते. तर कसं आहे ना, ती ऍक्शन इथे पण सेम राहते काय बघा. असा गेम आहे हा, कम्युनिकेशन म्हणजे तुमचं कम्युनिकेशन व्यवस्थित आहे.
Start start. ए, मागे मागे नाही बघायचं, मागे नाही बघायचं. हा हा मावशी, ऍक्शन. हा, बस बस, एवढा हात नको.
नाही, बरोबर, ती बरोबर करते. हा,
स्टार्ट.
स्टार्ट.
माझ्या मोबाईलमध्ये येत नाही यार शे.
आता काय करणार मी? काली माझी रे.
नाही, तू इकडे बघ.
मारणार आहे ना.
हे चुकलंय.
अरे, तेच तर मेन गेम आहे ना, ते थोडी आहे. चुकला तर चुकू दे ना.
काय करते पुढे?
मेन तर तेच आहे, लास्टपर्यंत काय जाते बघायचंय. अरे, माझ्याकडे येतच नाही.
प्राचीवरती होप आहे लास्ट.
ए, हिला हिला. अरे अरे, काय ऍक्शन होती, काय आल्या बघ. शी. हा, ये. तिला फायनल नाही आता तिला. ए, इकडे इकडे ॲ- योगेश, इकडे. ॲ- तू विचार. ॲ- त्या नाही विचार ॲक्- आणि- हे बघ, असं होतं, हे बघ. ऍक्शन काय होती? अरे.
हे बघू नका. नाही, मी जात होती करायला.
काय छोटे ऑटोस.
ठीक आहे.
बस. अरे, इथे कुठे? अरे, इकडं. ती तिलाच दाखवते. नाही नाही, ह्याला ह्याला. हा, नाही नाही, बरोबर आहे. हा, आले आले, चल, रेडी. एन हम्म हम्म असं कसं याला गेम तरी मला. हा बाबा, आता पुढचा. ए बघ, ए हर्षदा. हा, चला, हा. हे बदलला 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 बदलला, अजून बदलला. आयुष्य. अरे बघ, विचारते काय आयुष्य. हे गेले कामातून, कामातून गेले, कामातून गेले. अरे, अजून बदलला. आयुष्य, अजून बदलला. हे पहिला पहिला.
हे दाखव हा कसे होते.
असं होतं, असं होतं.
एक आणि कमण्या कमऱ्या राहू दे. हा, असं होतं. किती ऍक्शन स्किप झालं.
सगळं बदललं, सगळे.
भाई फुल जेवण आणलंय, जेवण आणलंय. हे काय आहे? खेपसा आहे? खेपसा ना रे? अच्छा, हे खेपसा आहे, हे खेपसा आहे. ग्रेव्ही कसली आहे रे? चिकन मालवणी, चिकन मालवणी आणि खेपसा. जेवणाला आपल्या मेन डिझर्टसाठी चिकन मालवणी आणि काय आहे रे, भाकरी आणि खेपसा. ए बिंदास का, भरपूर आहे हा, टेन्शन नाही.
चंबीस.
तू पाठी हो योगेश.
ते व्हेजवाले आहे, व्हेज डिपार्टमेंट, तीन व्हेज, बाकी नॉन व्हेज. स्वप्नील भाई आलेत <laughs> वाढदिवस सेलिब्रेशनला आणि एक नंबर क्वीन बनवून टाकले तिला. आ, आ, काय केक आहे यार, एक नंबर केक आहे रे बाबा.
कापू नको, राहू दे.
ह्याचं to you, happy birthday to you, happy birthday dear Reshma, happy birthday to you. कोण मावशी, कोण आई? चीज केक आहे ना, एक नंबर, वाव, एक नंबर. त्याला दे, त्याला दे. चीज केक आणलाय आणि हा चीज केक खूप फेवरेट आहे प्राचीचा, आणला आईसाठी, खातेही. चीज केक खूप महाग आहे आणि खूप छान, म्हणजे आम्हाला फेवरेट आहे तो छानसा असा. Thanks Swapnil. वाढदिवस कोणाचा आणि केक कोण खात आहे, सुंदर असा कार्यक्रम झाला मित्रांनो. छोटासा family vlog आहे, आवडला नक्की लाईक करा. धन्यवाद.